प्रभाग क्रमांक 15 कुळगाव बदलापूर नगरपरिषद हर्षदा उमेश पवार यांच्या दणदणीत विजयाबद्दल मनपूर्वक अभिनंदन. विजयाचा जल्लोष जनतेचा विश्वास. प्रभाग क्रमांक 15 कुळगाव बदलापूर नगरपरिषद 2025 निवडणुकीत सौ हर्षदा उमेश पवार यांनी दणदणीत विजय मिळवत जनतेचा विश्वास पुन्हा एकदा सिद्ध केला. विकास कामे, लोकसंपर्क आणि कार्यक्षम नेतृत्वाच्या जोरावर हा विजय मिळवला असून परिसरात विजयाचा जल्लोष पाहायला मिळत आहे. यावेळी त्यांना विचारले असता की आपण सर्व श्रेय कोणाला देणार, त्यावर त्या म्हणाले, नागरिकांनी आणि माझ्या वरिष्ठांनी जो विश्वास दाखवला आहे त्याचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल आणि आत्ता जी कामे झालेली नाहीत ते मी मार्गी लावणार आहे असे त्या म्हणाल्या. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हे सगळं आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वाने करणार आहे. खूप छान वाटतंय. लोकांनी जो विश्वास दाखवला, जो सपोर्ट केला, जो 20 तारखेला जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदार राजे बाहेर पडले आणि त्यांनी मतदान केलं, आज त्यांच्यामुळेच इथपर्यंत मी पोचू शकले. खूप छान वाटतंय. जो विश्वास नागरिकांनी दाखवला आहे, जो पक्षाने आमच्यावर दाखवला आहे, पूर्णपणे पूर्ण तयारीनिशी आम्ही उतरू आणि तो विश्वास सार्थकी ठरवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आम्ही.